नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आज विषय असा आहे तर मशीनचं क्लिनिंग करायचं, मशीनची सर्व्हिसिंग. तर मी बाकीचं आता थोडंसं मशीनचं जे पार्ट थोडंसं त्याचा प्रॉब्लेम होता ना, ते तर मी दिले एक रिपेरिंगला. तर त्याच्या आधी म्हटलं ते खोललेलंच आहे ना, तर खोललेलं आहे तर ते थोडंसं ब्रश ब्रशने त्याची धूळ वगैरे ते क्लीन करून घेते, कारण की ते पण खूप म महत्त्वाचं असतं. तर मग मस्त मी आता ब्रश पण घेतलेला आहे, खरा ब्रश आहे, टूथ ब्रश, तर त्यांनी मस्त ते धूळ क्लीन करून घेते. चला मग ते पटकन करते आणि तुम्हाला पण दाखवते मी कसं मशीन क्लीन करते. हे तर आता हे आल्यावर ते बसवतीलच, तर हे करून घेते मी, हे धूळ वगैरे सगळे काढून टाकते. इथं पाहू शकता असं. आणि इथला पार्ट जो आहे ना तो क्लीन करायला घेतलाय.
आणि आमचा अद्विक उठून गेलेला आहे. तर अद्विकला भूक लागून गेली आता, है ना अद्विक? भूक लागली हो ना?
मम्मा उए उए आणखीन ठीक आहे.
बस आता उद्या दरे घेऊन दोन खाऊन संपले हा लाडू. आता संपला की दुसरा आहे, थोडा आहे आता.
नाही आहे
नाही आता
बघू.
ते हे आहे ना, झाडझूड केली घरातलं, थोडंसं पसारा आहे तो आवरला. आणि आद्विकला दूध पण गरम करत ठेवलं आहे. दूध बिस्किट खाय ना तर दूध पिऊन घेतो. आणि आम्हाला ब्लॅक टी पण केलेली आहे इथं. आता प्यायला नाही तर दूध बिस्किट खाऊ घालेल. आणि इथं आमचं ब्लॅक टी. तर मी काय करते, थोडंसं दूध असतं ना तर ते म्हणजे पातेल्यात काढून तेवढंच तापवते, बाकी फ्रीजमध्ये असतं ठेवलेलं, थोडंसंच काढते मग मी छोट्या पातेल्यात. आणि इथं आद्विक मस्ती करतोय. दूध पिऊन घ्या का बिस्किट खातो? काय दूध पिशील ना फक्त? दूध पिणार ना? पिऊन घे थोडंसं मग खेळ. अंश पण काय बघ गेला ना दूध प्यायला, तू पण पिऊन घे आता.
मला फ्रेंड नाही तो कधी घेतलं तो माझा फ्रेंड नाही तो खूप काला काला येतो.
मग कोण आहे का असं नाही का बोलायचं?
तो आंघोळ करून आंघोळ करून नाही येतो, अशी लावतो.
हम्म, खरंच?
हा याची टीचर बोलती स्कूलमध्ये जाताना ना बाहेर आले ना टीचर, मग मला ते टीचर बोलले अरे तू किती काला काला येतोय, हा स्कूलमधून निघ.
हम्म, असं बोलता?
हा.
हा का? काही पण.
दोनदा दूध पितोय. आधी एकदा दूध पिला, आता परत एकदा दूध प्यायला मागतोय. काय आज भूक लागली का काय?
पाणीला लागलं तो नंबर.
<laughs>
बघ किती छान पाणी गळताय. बघितलं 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 बघितलं.
तर त्याला आता परत भूक लागली, तो म्हणे काहीतरी खायला दे. मी म्हटलं त्याला दूध बिस्किट बिस्किट खाऊ घालते, तर म्हणतो नाही दूधच दे प्यायला.
नाही.
आज काही दुधाच्या मागेच लागला तो, हा ना?
इथे साखर आहे का?
नाही, मसाला आहे त्याच्यात.
मसाला.
मसाला खातो का? आणि दिशूला खायला दिलाय आणि तो मस्त खातोय, इथे पाहू शकता. तर त्याचं चाललंय खायचं तिथे. तर माझी पूजा वगैरे पण झाली आहे. आता मी रात्रीच्या जेवणाची आता तयारी करते. भाकरी भाजी असं करणार आहे. तर मेथीची भाजी पण आहे, तर म्हटलं भाकरींसोबत छान लागते बाजरीच्या भाकरी, तर त्या कर करून घेणार आहे मी पटापट. तर आता स्वयंपाकाची तयारी करते. मग परत खाऊ घालायचं असतं आद्विकला, परत घरातली कामं बरीचशी राहतात. उद्या परत स्कूलची सकाळची शाळा आहे, तर ती पण तयारी करायची आहे. भाजी वगैरे आधीच कट करून ठेवल्यात ना, तर दुसऱ्या दिवशी मग टेन्शन येत नाही. तर त्याच्यामुळे मग मी आधीच करत असते ह्या गोष्टी, कारण की मग ना दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी पहाटे खूप काही गडबड होऊन जाते. तर त्याच्यामुळे मग मी आधीच हे सर्व कामं करून घेत असते. तर इथं मी तीन चारच बाजरीच्या भाकरी करणार आहे. तर बाजरीच्या भाकरी खूप टेस्टी लागतात. मी आता ह्यावेळेस बाजरी दळताना ना त्याच्यामध्ये मका, बाजरी आणि तांदूळ टाकले होते, तर इतकं भारी वाटत होतं ना. आणि ते टेस्ट पण बाजरीच्या भाकरीची खूप वेगळी मस्त लागते. तर मुलांना कसं कधी कधी ह्या सर्व गोष्टी मिळायला पाहिजे, मग मग त्याच्यामुळे मग मक्के पण होते ते पडलेले, म्हटलं काय करायचे, त्याच मी टाकून दिले, मिक्स केले आणि इतकी भारी भाकरी भाकरी लागते ना, तर खूप वेगळी टेस्ट येते मस्त इत नेहमीपेक्षा. तर मला खूप आवडलं. तर मस्त तर मस्त भाकरी बनवून घेते गरमागरम आणि झालं की मी लगेच मग जेवायला घेते, कारण की बाबाला पण बी पी शुगरचे गोळे वगैरे असं मग वेळेत आम्ही जेवण करतो. आणि मुलांना पण मी लवकर स सवय लावली, साडे म्हणजे आठच्या आधी आमचे जेवण होतात. आणि कसं म्हणजे आठ साडेआठपर्यंत जेवणं भांडे-कुंडे सर्व आवरलं नऊपर्यंत, तर बाकी कामं मग थोडंसं असं टी व्ही बघणं किंवा त्यांचा अभ्यास घेणं ह्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे मग मी वेळेत करते. आणि कधी पण आठच्या आधीच जेवण झालं पाहिजे दिवसाचं, बाराच्या आधी. तर हे टायमिंग खूप चांगलं असतं. तर त्याच्यामुळे मी आमचं टायमिंग जेवणाचं एकदम परफेक्ट आहे. माझं तर अजिबात कमी जास्त होत नाही. आणि जेवणाचं टाईम मी सर्वांच्याच घरामध्ये व्यवस्थित माझ्या ठेवलेला आहे, मुलांसाठी, आमचं सर्वांचं. तर असं असतं. तर आता मी पटापट बाजरीच्या भाकरी करते इकडे. तर आता मी काय करते, उद्याच्या टिफिनसाठी फ्लावर आहे ना आताच चिरून ठेवते, म्हणजे कसं सकाळी ना उशीर होऊन जातो, पटकन फ्लावरची भाजी चपाती होऊन जाईल. आहे ना मस्त छान रोल करून देणार आहे. आणि कधी कधी ना मुलांना असं चपात्या राहिल्या आणि काही खाऊ वाटलं नाही ना, तर मग मी कसं भाजी आणि भाकरी बनवलेल्या आहे. तर इथं मस्त टोमॅटोची चटणी घालून रोल बनवून देणार आहे. ती टोमॅटोची भाजी आहे. आधी हे मस्त खरपूस भाजून घ्यायची चपाती तेल लावून.
मस्त खरबूज रोल बनवायचा, इतका छान लागतो ना गरमागरम. अजून एक बनवून घेते, अशी दोन बनवून देते मी दिशूला. आणि मस्त रोल बनवले मी, छान खरबूज. बसतो आम्ही, जे जेवण वगैरे करतो आणि नंतर बोलते तुमच्याशी. चला, तर आमचे सर्वांचे जेवण झाले. आता मी पटापट भांडे क्लीन करून घेते आणि भांडे आज खूपच साचून गेले, तर पटकन भांडे घेते. आजूला पण आणखी. तर तुम्हाला हे सांगायचं होतं, सुरुवातीला मला बाजरीची भाकरच जमायची नाही, म्हणजे मला यायचीच नाही. तुम्ही म्हणाल तर म्हणजे एक भाकर करायला मला खूप पंधरा वीस मिनटं, ती पण एकदम छोटी प्लेट, छोटी आपली नाश्त्याची त्या त्या याच्यामध्ये बनवायची, म्हणजे तशा साईजमध्ये, ती पण व्यवस्थित व्हायची नाही. पण आता मग खूप छान बाजरीच्या भाकरी मला जमायला लागल्यात. तर हे भांडे आता रात्रीचे मी सर्व आज खूप सारे भांडे निघाले आणि रात्रीचे भांडे मी क्लीन करत असते, कारण की मला ना अजिबात बेसिंगमध्ये भांडे किंवा किचन ओटा नको आहे असं अस्वच्छ. आणि दुसऱ्या दिवसाचे असं म्हणतात की जिथे स्वच्छता तिथे न लक्ष्मी नांदते आणि किचनच्या आपल्या स्वच्छता राखलीच पाहिजे, स्वच्छ ठेवलंच पाहिजे. तर हे माझे रोजचे रुटीन रुटीन आहे, संध्याकाळचं रुटीन. तर मी नेहमी माझं किचन स्वच्छ करून माठ पण परत भरा भरून घेते रोज धुवून, मग साईडचं मी पण धुवून घेतलं, परत व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं इथं पाहू शकता. आणि माझं रोज जेवणानंतर मी किचन ओटा, गॅस हे सर्व क्लीन करते करतेच करते आणि मला नाही आवडत असं ठेवायला. तर माझी ही रोज माझं रात्रीचं हे रुटीन आहे. तर तुम्ही पाहू शकता मी सर्व, आणि माझ्या घरामध्ये एकही तुम्हाला झुरळ दिसणार नाही. मी सर्व टापटीप किचन ओटा ना दिवसातून दोन टाईम पण एवढं स्वच्छ करते ना. किचन आमचं जेवण झाल्यानंतर मी सर्व असं किचन रोज घासून घेते बेसिंगसहित, आणि हे असं पूर्ण क्लीन झालेलं आहे. आणि माठ पण भरून घेतला आहे, फिल्टर ऑन करून दिलेलं आहे मी. तर असं आहे. चला मग सर्व जेवण जेवण झाल्यानंतर किचन ओटा सर्व क्लीन करून घेतला आणि उद्या सकाळची शाळा आहे तर लवकर तयारी करायला लागेल, पाचलाच उठावं लागेल. तर म्हणून मग टिफिन परत आदूला तर सुट्टी, दिशूला स्कूल आहे, तर पटकन टिफिन पण बनवावं लागते. मग फ्लावर मी आधीच कट करून ठेवली, तुम्ही पाहिलंच. व दुसऱ्या दिवसाची तयारी करून ठेवत असते म्हणून पटकन मग आपलं रेडी होतं स्वयंपाक वगैरे.
तर चला मग आता हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या कधी यायचं ना बाय.